सलमान, शाहरुख, सचिन, धोनी किंवा मग विराट, सेलिब्रिटींसाठी हद्दपार करून आपलं प्रेम हिरोपर्यंत पोहोचवण्याचे स्टंट त्यांचे चाहते करत असतात. सेलिब्रिटींचे टॅटू काढणं, त्यांना भेटण्यासाठी लांबच लांब प्रवास करून जाणं असे अनेक प्रकार लोकांकडून केले जातात. मात्र कधीकधी चाहत्यांच्या प्रेमाचा अतिरेक होतो आणि ते त्यांच्याच चांगलंच अंगलट येतं. सध्या अशाच काही सेलिब्रिटींसाठी भारतातील टीनेजर्स वेडे आहेत. हे सेलिब्रिटी कोण? तर दक्षिण कोरियातला BTS singer आणि डान्सर ग्रुप BTS army म्हणून ओळखला जाणारा हा फॅन क्लब आज देशातल्या शाळकरी आणि तरुण मुलांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. या ग्रुपमधल्या लोकांचे वाढदिवस किंवा त्यांच्यासाठी खास असणारे दिवस साजरे करण्यासाठी रस्त्यांची सजावट करणं, त्यांची पोस्टर्स बस स्टँड्सवरती लावणं, एखाद्या सणाप्रमाणे या गोष्टी साजऱ्या होतात. आता तुम्ही म्हणाल हे तर शहरातल्या मुलांचे चोचले, तर इथं तुम्ही चुकताय. कारण मागच्याच वर्षीची घटना सांगायची झाली तर बिहारच्या एका छोट्याशा गावातून या BTS ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी एक मुलगी घरातून पळून गेली होती. धाराशिवमधल्या उमरग्यात देखील असाच काहीसा प्रकार घडलाय. 3 शाळकरी मुलींचं अपहरण झालंय आणि त्यांना वाचवा असा कॉल पोलिसांना आला. काही वेळातच पोलिसांनी या मुलींना शोधून त्यांच्या घरच्यांच्या ताब्यात दिलंय. मात्र या मुली सापडल्यानंतर त्यांच्या प्लॅनबद्दल ऐकून सगळेच हादरले. उमरग्यात नेमका काय प्रकार घडलाय, या मुली नेमका कशा सापडल्या आणि अशा वाढत्या प्रकारांबाबत मानसोपचार तज्ज्ञांचं मत काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी उमरग्यातलं प्रकरण आहे काय हे बघू. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात निलूनगर भागात राहणाऱ्या 3 मुली, यातल्या दोन्ही 11 वर्षांच्या तर एक मुलगी 13 वर्षांची. शुक्रवारी म्हणजे 27 डिसेंबरला 5:42 उमरगा पोलीस स्टेशनमध्ये एक कॉल आला. ज्ञानेश्वर विद्यालय तुतोरी इथं या मुली असताना एका पिवळ्या रंगाच्या स्कूल बसमधून काही लोक आले आणि या लोकांनी चाकूचा धाक दाखवून या मुलींना जबरदस्तीने गाडीत बसवलं आणि या 3 मुलींचं अपहरण झालंय, त्यांना वाचवा अशी माहिती आणि विनंती या कॉलमार्फत उमरगा पोलिसांना करण्यात आली. या कॉलची माहिती बीट मार्शल योगेश बिराजदार यांनी लगेच वरिष्ठांकडे दिली. हा कॉल पोलिसांना या तिघींपैकी एका मुलीच्या वडिलांनी केला होता. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता उमरगा पोलिसांनी तातडीने सूत्र हलवली. विचारपूस चालू झाली. पोलिसांना या मुलीच्या वडिलांना जेव्हा त्यांना ही माहिती कशी मिळाली असा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की अपहरण झालेल्या त्यांच्या मुलीनेच कॉल करून ही माहिती दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी या नंबरचं लोकेशन तपासलं तर हे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळमध्ये असल्याचं कळालं. पोलिसांनी या मुलींनी कॉल केलेल्या नंबरवर कॉल केला तेव्हा एका महिलेने कॉल उचलला. त्या महिलेची या कॉलबाबत विचारपूस करण्यात आली. तिने सांगितलं की एका 12 ते 13 वर्षांच्या मुलीने हा कॉल केला होता. त्या पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ST मध्ये आहेत असं पोलिसांना समजलं. त्यानंतर ही बस नेमकी कोणती असेल आणि किती वाजता निघाली असेल, आता कुठपर्यंत पोहोचली असेल यासाठी बस स्थानकातून माहिती काढल्यानंतर ही बस 2 वाजता उमरग्यातून निघाली आणि मोहोळच्या आसपास असू शकते अशी माहिती पोलिसांना मिळाली. उमरगा बस स्थानकावर चौकशी केल्यावर या मुली सकाळपासूनच बसची वाट बघत होत्या असं कळालं. बस मोहोळमध्ये आहे हे कळताच पोलिसांनी लगेच मोहोळ बस स्थानकाच्या परिसरात गाड्यावर काम करणाऱ्या आदम भाभी यांना फोन करून या 3 मुली दिसल्या तर त्यांना थांबवून ठेवा असं सांगितलं. काही वेळातच बस मोहोळमध्ये पोहोचली आणि या बसमधून उतरून या 3 मुली रस्ता विचारत पंढरपूर रोडच्या दिशेने चालत होत्या. त्यावेळी पोलिसांच्या आदेशावरून या मुलींना थांबवण्यात आलं. तोपर्यंत मोहोळ पोलीसही तिथे पोहोचले आणि या मुलींना मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. इकडे उमरग्यातून पोलिसांचं एक पथक या मुलींच्या पालकांसह मोहोळकडे निघालं आणि पोलिसांना कॉल आल्यापासून अवघ्या 25व्या मिनिटाला या मुलींना त्यांच्या आई वडिलांकडे सुपूर्त करण्यात आलं. या मुलींना पकडण्यात आल्यावर या सगळ्या प्रकरणाचा खुलासा झाला. या मुलींची चौकशी केल्यानंतर या तिघींनी त्यांचं अपहरण झालंच नव्हतं, हे त्यांनीच रचलेलं अपहरणाचं नाट्य होतं हे उघड झालं. पण मग पळून जाण्यामागे नेमकं काय कारण होतं आणि या मुलींचा प्लॅन काय होता? तर या मुली दक्षिण कोरियातील BTS या सिंगर आणि डान्सर ग्रुपच्या मोठ्या चाहत्या. काहीही झालं तरी या ग्रुपला भेटायचंय अशी या मुलींची इच्छा होती. पण यांना कसं भेटायचं? तर यासाठी कोरियाला जाण्याचा प्लॅन या तिघी करीत होत्या. त्यांच्या प्लॅननुसार या तिघी मुलींनी घरातून 5000 रुपये चोरले. या पैशातून त्या पुण्याला जाणार होत्या. पुण्यात जाऊन पैसे कमवायचे आणि त्या पैशातून दक्षिण कोरियाला जायचं असा या मुलींचा प्लॅन होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि वेगवान तपासामुळे या प्रकरणाचा छडा लागला आणि या मुली त्यांच्या आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आल्या. ग्रामीण भागातून येणाऱ्या मुली परदेशातल्या एखाद्या सिंगिंग ब्रँडच्या चाहत्या बनतात. नुसत्या चाहत्या नाही तर त्यांच्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी काहीही करण्याची त्यांची तयारी असते. त्यामुळे अभ्यासक आणि मानसोपचार तज्ज्ञांसह सगळ्यांसाठीच ही बाब आश्चर्यचकित करणारी आहे. याबद्दल मानसोपचार तज्ज्ञांशी बातचीत केल्यानंतर असंच त्यांनी सांगितलं की खरं तर मागच्या काही वर्षात भारतात BTS प्रेम बरंच वाढल्याचं दिसून आलंय, पण अलीकडच्या काही दिवसांमध्ये ही क्रेज कमी झाल्याचं दिसत होतं. अशात या मुलींचा असा निर्णय घेण्यामागे एकापेक्षा जास्त कारणं असू शकतात. मात्र सर्वसाधारणपणे विचार केला असता या मुलामुलींमध्ये घरातून न मिळणाऱ्या गोष्टींबद्दल आकर्षण असतं आणि त्यांना जेव्हा बाहेर अशा गोष्टी करणारे लोक दिसतात तेव्हा त्याच्या आकर्षणापायी असं पाऊल उचललं जातं असं बोललं जातंय. थोडक्यात सांगायचं झाल्यास BTS group हा self love, self acceptance, mental health, motivation यासारख्या विषयांवर गाणी बनवतो. यातून जी काही कमाई होते त्यातला काही भाग हे लोक दान देखील करतात. तसंच या ग्रुपकडून त्यांचा चाहता वर्ग वाढवण्यासाठी वेगवेगळे फॅन मीटअप इव्हेंट्सही ठेवले जातात. त्यामुळे या सगळ्याला जास्त हवा मिळते. त्यांच्या बाबतीत जगभरात असलेली सकारात्मकता त्यांचं दिसतं, त्यांनी मिळवलेली प्रसिद्धी यामुळे BTS चाहत्यांचं प्रमाण वाढलंय. या BTS ग्रुपच्या भोवती एक वलय निर्माण झालंय. त्यामुळे लहान मुलांना ते आकर्षक वाटतात आणि यातून अशा प्रकारच्या घटना घडतात.
मात्र या घटनेने ग्रामीण भागात राहणाऱ्या आणि वयाने इतक्या लहान असताना या मुलींनी केलेल्या या कृत्यामुळे सगळेच अवाक झालेत. पालक, शाळा आणि समाज म्हणून यासारख्या प्रकरणांकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे असं बोललं जातंय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.